मित्रांनो, आपण आहोत आता गुळुंच्याच्या मैदानावरती. श्री ज्योतिर्लिंग देवाच्या यात्रा उत्सवानिमित्त हे मैदान घेतलं होतं. अख्ख्या भारतामध्ये काटेबारस यात्रा उत्सव म्हणून हा यात्रा उत्सव अ, संबोधला जातो. अतिशय उत्कृष्ट असा यात्रा उत्सवच असतो हा. पुणे जिल्ह्यामध्ये अ, सर्वात प्रथम या गावातूनच यात्रा उत्सवाला सुरुवात होते आणि त्यानंतरच पुणे जिल्ह्यातील इतर यात्रा सुरू होतात. तर आज इथं भव्यदिव्य असं ओपन बैलगाडी शर्यतीचं मैदान संपन्न झालं आणि अ, साडेचार वाजताच या मैदानाचा फायनल झाला. पाचशे गाड्या अ, एकूण सहभाग घेतला होता या मैदानामध्ये पाचशे गाड्यांनी आणि साडेचार वाजता फायनल संपन्न झाला. इथं या मैदानामध्ये अ, बैलगाडी मालक आहेत, त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेऊ. आपल्या समवेत आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक अ, दैवत शेठ गोवेकर. बोला की.
नमस्कार.
हं.
आज अ, मैदान अतिशय पारदर्शक झालं. अ, काटेबारशेनिमित्त मैदान होतं. पन्नास गट माझ्या अंदाजानं अडीचला दोन अडीचलाच अ, पूर्ण झाले. साडेतीनला तर सर्व सेमी पळून गेलते. एक सेमी राहिला, एक गाडी पळून आलती म्हणून ती सुटून आलती म्हणून एक अर्धा तास गेला, नाही तर हे चारच्या आतच फायनल झाला असता. त्या आणि एवढं पारदर्शक मैदान झालं. खालचे निकाल एकदम पायावर अ, संघटनेने ठेवल्यापासून झेंडावाल्याला बी त्रास होत नाही, सुट्टी मेकरांना बी नाही, कुणाचं ऑब्जेक्शन बी येत नाही. एकदम अ, पारदर्शक असं मैदान होतं या.
अजून काय सांगाल, कशा पद्धतीनं म्हणजे आयोजन करण्यात आलं होतं?
नाही, आयोजनाच्या बाबतीत म्हणलं तर एकच नंबर आयोजन झालं. तर कुठल्याही गाडीवर अन्याय झाला नाही. डबल बैल कुणाचा पळला असेल त्याला बाद दिलेले आहेत, कुणाचे फॉल झाले असेल त्याला बाद, कुणाचं ऑब्जेक्शन असेल क्लिअर केलं, स्पष्टता करून त्यांना निकाल दिलेले आहेत. अर्धा एक तासानं का होईना पण निकाल त्यांना क्लिअर दिलेले आहेत.
महाराष्ट्रामध्ये तुम्ही फिरत असता, ब- इतर मैदानांमध्ये सहभाग नोंदवता, कशी फाटी पळायला?
नाही, फाटी महाराष्ट्रात चांगलीच पळायला आहे. बैलांना लागलेलं लागालागी नाही, पटांगा नाही, अं, खडे वगैरे काय नाहीत. म्हणजे चांगलं मैदान झालं, बघण्यासारखं एक मैदान झालं.
तुमच्या कोण किती गाड्या होत्या आज पळायला?
आमचे एक होती, अं, मार खाल्ला त्यानं.
मार्क.
हम्म.
आणि मैदानाला पुढं थांबायला वगैरे कशी जागा?
पुढं म्हणजे सर्वच अ, पुढं थांबायला, खाली थांबायला जागा चांगल्या होत्या. झेंड्यांचं नियोजन चांगलं होतं, पंचांचं नि नियोजन चांगलं होतं आणि बक्षीसही अ, एकदम रोख स्वरूपात एकदम क्लिअर दिलीत त्यांना.
हां, व दिवसाच्या उजेडात फायनल झाली आणि बक्षीस साडेपाचला सगळी घरी पण गेली.
दिवसाच्या म्हणजे लय लवकर असं म्हणजे प- तसा चारच्या आतच फायनल झाला असता, एका गाडीमुळे अर्धा एक तास लांबला, नंतर पाचच्या आतच फायनल झाला ह्यो. हम्म.
पाचच्या आतच. अखिल भारतीय बैलगाडी संघटना पुरंदर तालुक्याने कसं काय सहकार्य केलं?
नाही, एक नंबर. त्यांना रात्री एकदम प्रामाणिक लॉट लाईव्हमध्ये दाखवले बघा, सर्वांसमक्ष काढले. जसे काय लॉट काढले तसे पुकारले. त- अ, सकाळी लवकर मैदान चालू करून दोनलाच मैदान त्यांना संपवलं.
सम
आलाम सरांना बी चांगलं काम केलं, झेंडा पंचांना बी त्यांचं काम चांगलं केलं आणि निकाली पंचांना बी त्यांचं काम चोख बजावलं.
आ- अध्यक्ष आहेत तुमच्या समेत बाबाराजे जगताप, त्यांच्याविषयी काय?
बाबांचं काम तुम्हाला माहिती आहे, पहिल्यापासून प्रामाणिकच असतं. म्हणजे अख्खी पुरंदर हवेली असेल, ह्यांचं सा सासवड असेल, ही इकडली मैदानं बघण्याजोगतीच असतात.
हम्म.
आणि त्याप्रमाणे आता खटाव तालुक्यात बी मैदानं चांगली व्हायला लागल्यात ह्या चालू महिन्यात.
बरं, सगळीकडेच चांगले व्हायला लागलेत मैदान संघ.
हम्म. जशी संघटना सक्रिय झाली ना तसे मैदानात बदल झाले आणि सर्वसामान्य माणसांना गुलाल भेटायला लागले.
बरोबर. आज सुद्धा बरेच चेहरे उजेडात आले का हो?
नवीन प्रत्येक वेळेस नवीन तुम्हाला दिसणार वेगळं काय.
नवीन. राजाभाऊ, कसं झालं मैदान, काय सांगाल?
एकदम छान मैदान केलं आणि गावकऱ्यांचं जेवढं आभार मानावं तेवढं कमीच आहे.
हं. कमीच आहे.
छान मा मैदान केलं त्यांनी.
किती गाड्या तरी पाचशेच्या प्लस गाडी होती.
अं, पाचशे प्लस गाडी होती.
कसं काय वा- कसं वाटलं तुम्हाला की बाबा उरकल का नाही सकाळी आल्यावर काय वाटत?
नाही नाही नाही, वर त्यांचं सकाळपासूनच स्पीड होतं मैदानाला, त्यामुळे लवकर उरकलं असं वाटलं होतं.
हं, दहा वाजता साधारणतः पंधरा वीस गट झाले होते.
हो.
पंधरा गट झाले होते दहा वाजता. आयोजकांच्या विषयी काय सांगाल, गुळूंचे ग्रामस्थांच्या विषयी?
नाही, छान आयोजन केलं त्यांचं. दर सालाबादप्रमाणे त्यांनी चांगलं केलं मैदान.
चांगलं मैदान केलं. पुढच्या वर्षी तर मैदान होईल त्यावेळेस तुम्ही आवर्जून येणार का?
असेल ना, आणि आपला स्वतःचा बैल पण असेल.
स्वतःचा बैल पण असेल. वा वा.
हा, आता आम्ही सध्या थांबलेलो, आमचा स्वतःचाही बैल असेल.
आपल्या समवेत आहेत अखिल भारतीय बैलगाडी संघटना पुरंदर तालुक्याचे अध्यक्ष बाबाराजे जगताप. बाबा, काय सांगाल, कशा पद्धतीने तुम्हाला आज आयोजकांनी सहकार्य केलं?
प्रथमतः मी गुळूंचे ग्रामस्थांचं मनापासून आभार मानतो की त्यांनी आपल्यावरती विश्वास ठेवला, बैलगाडी संघटनेवर त्यांनी विश्वास दाखवला, त्यामुळे त्यांचा मी पहिल्यांदा आभार मानतो. आणि तसेच इथं आलेल्या सर्व बैल बैलगाडा मालकांचं की त्यांनी जे विश्वास दाखवला त्यामुळं मैदान एकदम व्यवस्थित पार झालं, नाही वाद कुणाचा, नाही कुणाचा अन्याय केला, काही नाही.
बैलगाडी मालकांचं सहकार्य पुरंदर तालुक्यातलं आणि पुणे जिल्ह्यातले चालू सीझनचं आता जो सीझन चालू होतं यात्रा उत्सवाचं पहिलं मैदान आहे, त्याच्यामुळे तुमच्यावर पण फार मोठी जबाबदारी होती. दडपण होतं काय एवढं मोठं मैदान पार पडलं?
पहिलं मैदान असल्यामुळं थोडं दडपण होतंच, कारण कसं होतंय, कारण एरवी आपण पा पाहतो की बाहेरच्या मैदानाची चर्चा ऐकली की ह्यांनी असं केलं, त्यांनी तसं केलं, त्यामुळे ती जबाबदारी लय मोठी होती.
हां,
त्यामुळे आज मला असं वाटायला लागलं की हलकं झालं का वाटायला लागलं की मैदान व्यवस्थित झालं. त्यामुळं
निकाल पण कसे देण्यात आले
निकाल एकदम ओपन, म्हणजे आयोजकांचा एवढा विश्वास आहे आपल्या संघटनेवरती की त्यांनी आपल्या ह्यात लक्ष घातलं नाही, त्यांनी आपल्याला पूर्ण ताकद दिली, त्यामुळे हे शक्य झालं, नाही तर हे शक्य होणं अवघड काम होतं ते.
आयोजकांनी, कसं काय तर पूर्ण ताकद दिली.
म्हणजे कोणीच असं आडवं चाललं नाही की बाबा हे नको ते नको.
चालतंय.
त्यांनी पहिल्या बाईटला तेव्हा सांगितलं होतं की तुम्ही जे करताल ते.
ते परवानगी मिळेल का नाही, परवानगीचा काय किस्सा आहे सांगा की.
परवानगीसाठी बी त्रास झाला पण मिळाली, सगळ्यांनी पूर्ण आपल्या मनापासून प्रयत्न केले, त्यामुळे परवानगी मिळाली.
परवानगी मिळाली, ज्योतिर्लिंग महाराजांचा पण आशीर्वाद होता.
ज्योतिर्लिंग महाराजामुळं.
दादा नमस्ते, आपलं नाव काय, काय सांगाल, मैदान कसं पार पडलं, बैलगाडी मालकांनी कसं सहकार्य केलं?
नमस्कार, संदीप निगडे. बैलगाडी मालकांनी एकदम मला आम्हाला सहकार्य केलं.
हं.
प्रथम काय मी यात्रा कमिटीचं पहिला आभार मानतो.
हं.
दुसऱ्यांदा दुसऱ्यांदा गावच्या सगळ्या गावकऱ्यांनी मला सहकार्य केलं.
बर, हां हां,
आणि तिसरं हे तरुण वर्ग आहे का नाही, त्यांनी मला सहकार्य चांगल्या पद्धती केलं.
सगळ्यांचाच आभार मानतो.
सगळ्यांचेच आभार.
मैदान पुढच्या वर्षी कसं आम्हाला मोठ्या बक्षिसांची रेलचेल दिसेल का यात्रेच्या मैदानात?
दिसणार ना, शंभर टक्के दिसणार
नक्की आकर्षक बश बक्षीस असतील का?
असणार, ह्याच्यापेक्षा आकर्षक बक्षीस असणार.
चालतंय, धन्यवाद दादा. भाऊ, काय सांगाल, मैदान कशा पद्धतीने पार पडलं?
नमस्कार नमस्कार. मैदान ना भूतो ना भविष्यते अशा पद्धतीत पार पडलं आहे. थोडीशी पार्श्वभूमी मी घेतो. गेले चार वर्षापासून माझ्या गावात या तरुणांचा आग्रह असायचा की आम्हाला मैदान भरवायचं आहे, मैदान भरवायचं आहे. परंतु या ज्योतिर्लिंगाची काटेबारस म्हणून जो उत्सव चालतो तो पूर्ण बारा तेरा दिवस चालत असतो आणि ही मोठी यात्रा ब वर्ग तीर्थ क्षेत्र दोन नंबरचं देवस्थान, रिस्की यात्रा, एक तर काटमडवांची रिक्स अधिक ही रिक्स, ही परवानगी द्यायची का न द्यायची, मुलांचा उत्साह वाढवायचा आहे का जरा थांबवायचा, अशी गेले चार वर्ष आमच्याकडनं हे चालू होतं. परंतु ज्या वेळेला छनू पाटलासारखे ह्या हनु <clears throat> ह्या ह्या ह्याच्यासारखी जी काही तरुण मुलं भेटत गेली. त्या मुलांच्यावरती विश्वास ठेवून ह्या यात्रा कमिटीनं पूर्ण विश्वास दाखवून अतिशय उत्कृष्ट असं हे मैदान त्यांनी पार पाडलेलं. मी त्यांचं कौतुक ग्रामस्थ या नात्याने खरंच मनोमन करतो की हे वाटत नव्हतं आणि गावकरी किंवा यात्रा कमिटी ह्या मैदानासाठी भीत होती. काय कारण ज्योतिर्लिंग महाराजांची कृपा असल्यामुळं हे निर्विघ्न पार पडेल असं आम्हाला मनोमन वाटायचं. त्यानंतर तालुक्याचे अध्यक्ष बैलगाडा संघटनेचे यांनीसुद्धा खूप असं प्रयत्न केलं. बैलगाडा मालकांना जे काही इथं शिस्त घालून दिली त्या शिस्तीचं काटेकोरपणे पालन केलं, त्याबद्दल मी गावकऱ्यांच्यातर्फे मगाशीही आभार मानले, आत्ताही आभार मानतो. कारण हे रिस्की यात्रा अधिक रिस्की मैदान भरवायचं म्हटल्यानंतर अक्षरशः गावकऱ्यांच्या आमच्यासारख्या बुजुर्ग माणसांच्या अंगावरती काटेच येत होते. परंतु ज्योतिर्लिंग महाराजांच्या ज्योतिबाच्या आशीर्वादानं हे मैदान कोणालाही कुठल्याही प्रकारची इजा न होता पार पाडलं, त्याबद्दल मी प्रथमतः या माझ्या ग्रामदैवताचं तर आभार नतमस्तक होऊन मानतो आणि माझ्या विशेषतः या तरुण मंडळींनी जे आजचे हे दिवस दाखवला आम्हाला त्याबद्दल त्यांचंसुद्धा मी अगदी हात
कसं वाटतंय मैदान एवढं एवढी बाहेरगावची प पाहुणे आले होते, अं, प्रेक्षक पण खूप आलं होतं, कसं वाटतंय?
अहो आजूबाजूची मैदानं पाहिल्याच्या नंतर इकडचा अड्डा तिकडचा अड्डा, शेजारीच आमच्या निंबूतलाही अड्डा भरत होता. अगदी हे उत्साहित तरुण असायचे आणि आपल्या गावात हे भरावं, आपणही त्या मार्गाला जावं असं मनोमन वाटायचे. गेले चार पाच वर्षे आमचा खेळ चालला होता, परंतु ती वेळ यावी लागती आणि ती आजच्या दिवसाची वेळ आलेली आहे, त्या भगवंताने आणून दिलेली आणि ती पार पडलेली आहे.
पुढच्या वर्षी आम्हाला ह्याच्यापेक्षा मोठ्या रकमेचं आणि उत्कृष्ट ह्याच्यापेक्षा मोठं मैदान पाहायला मिळेल.
रक्कमही मोठी मिळेल, उत्कृष्ट मैदानही मिळेल आणि आमच्या ह्या गुळूंच्या गावचं ह्या अड्ड्याचं कुठंतरी मोठंही नाव व्हावं अशी आमची इच्छा आहे.
चालतंय, धन्यवाद. दादा नमस्ते, नाव काय आपलं?
ज्योतिर्लिंगाचे नमस्कार, पृथ्वीराज निगडे.
काय सांगाल आज पा- सुंदर असं मैदान पार पडलं गुळूंच्या गावामध्ये?
या मैदानाचं वैशिष्ट्य म्हणजे ज्योतिर्लिंग आणि ज्योतिबा यात्रेच्या काटेबारस या यात्रेच्या निमित्तानं या ठिकाणी सर्वच तरुणांनी, म्हणजे हे पहिलंच वर्ष आहे हे या ठिकाणी आयोजन करण्यात आलं. या यात्रेच्या निमित्तानं सर्व सर्वच तरुणांनी, विशेष करून छनू पाटलांनी या ठिकाणी त्याच्या त्या ठिकाणी लिडिंग केलं आणि सर्वच तरुणांना आव्हान करून या ठिकाणी या मैदानाचं आयोजन केलं. परंतु सर्व ग्रामस्थांनी आणि तरुणांनी याला भरघोस असा प्रतिसाद दिला. ग्रामपंचायत या नात्याने गुळूंचे कर्नलवाडी आम्ही त्या ठिकाणी भरपूर या ठिकाणी एन ओ सी वगैरे परवानगी आणण्यासाठी प्रयत्न केले. त्यात त्यांनी त्या सर्व सर्व तरुणांनी या ठिकाणी धावपळ करून ती परमिशन मिळवली. आणि या मैदानाचं वैशिष्ट्य म्हणजे हे अतिशय शिस्तबद्ध पद्धतीनं हे मैदान पार पडलं. कुठेही पार्सलिटी झाली नाही, कुणावर अन्याय झाला नाही. आणि सर्व बक्षीस जे काय या ठिकाणी वितरण केलं त्या ठिकाणी सर्व बक्षिसामध्ये प्रथम बक्षीस हे सुद्धा स्थानिक ग्रामस्थ आमचे ज्योतिबा देवस्थानचे रामदास बापू निगडे यांनी ठिकाणी त्यांनी दिलं प्रथम बक्षीस एक लाख अकरा हजार. त्याचबरोबर सर्व गावातील सर्व तरुण यांनी या ठिकाणी त्यांच्या पद्धतीने बक्षीस देण्याचा प्रयत्न केला आणि हे मैदान यशस्वीरित्या पार पडलं. याचा विशेष आनंद आमच्या सर्व ग्रामस्थांना आहे. तर मी
यावर्षी पाचशे गाड्यांनी अ, सहभाग घेतला, पुढच्या वर्षी किती गाड्यांनी न- सहभाग घ्यावा, काय अपेक्षा वाटते तुम्हाला?
आता सर्व तरुणांनी ह्या वर्षीप्रमाणे जर नियोजन केलं तर सर तर सगळंच म्हणजे गाड्यांची संख्या वाढू शकते, सहाशे सातशेपर्यंत गाड्या जाऊ शकतात आणि ह्या मैदानाचं नाव महाराष्ट्रभर व्हावं आणि अशीच ह्याची प्रगती होत जावी अशी मी ज्योतिर्लिंग ज्योतिबा तर देवस्थानच्या वतीनं नम्र अशी विनंती करतो, त्यांच्या चरणी ही सेवा अर्पण करतो. धन्यवाद.
चालते, धन्यवाद दादा.